यावर्षी ट्रेकिंगला खूप मजा आली.
हो ना रे, मी तर खूप एन्जॉय केला.
यावेळेस असं काही काम करायचंय ज्यामुळे आपल्या प्रतिष्ठानचं नाव निघलं पाहिजे.
हो हो
हो, तुमच्या डोक्यात काही कल्पना आहे का?
कल्पना?
यावेळेस आपण मोठी शिवजयंती साजरी केली तर?
हो रे, हत्ती, घोडे, ढोलताशे, डीजे.
तुला काय वाटतंय?
ते सोड, ते बघ, हरियाली आली.
वाव, सुपर, हिरवळ आली.
सँडविच.
काय अक्षा?
ओके.
सही ना?
हो रे, खूप सही.
मस्त आहेत रे, आवडले आपल्याला.
ती लाइनिंग वाली आहे ना, ती आपली आहे.
जॅकेटवाली आपली.
ए निक्या, तू पोरासोबत खेळ.
काय राव.
Avoid them.
अरे, आपण शिवभक्त आहोत, आपल्याला हे शोभत नाही रे. काय?
अरे हो, आहोत शिवभक्त, पण संस्कृती विसरलेल्या मुलींसाठी नाहीच.
नेहा, जगायचं कसं आपण? आपण गर्भातही सुरक्षित नाही आहोत आणि घराच्या बाहेरही सुरक्षित नाही आहोत.
हो ना, म्हणजे कसं झालं माहितीये का, आपण काय कपडे घालायचे आणि काय कपडे नाही घालायचे हे फक्त आपल्याला शिवभक्त शिकवणार, जे फक्त शिवजयंतीला जागे होतात.
आपल्या राज्यात चाललंय तरी काय?
शिवभक्त, मला सांगा, तुम्ही खरंच शिवभक्त आहात का?
हो.
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेऊन जगलो तर? हा, शिवजयंती, शिवराज्याभिषेक दिन, राजमाता जिजाऊ दिन साजरे करतात. मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या स्त्रियांसमोर हात जोडले?
भवानी माता.
राजमाता जिजाऊ.
कोणासमोरच नाही.
हा, कोणासमोरच जोडले नाहीत.
नक्की?
हो.
राजमाता जिजाऊ आणि भवानी मातेच्या व्यतिरिक्त एका स्त्रीसमोर हात जोडले होते. मावळ्याने जेव्हा कल्याणचा प्रांत जिंकला होता ना, तेव्हा खजिन्यासोबत कल्याणच्या सुभेदाराच्या सुनबाईलाही खजिना म्हणून महाराजांच्या समोर सादर केले होते. काय इतिहासामध्ये असं दाखला आहे की ती बाई एवढी सुंदर, एवढी लावण्यवती होती, एवढी रूपवान होती की तिला बघून कुणाचीही नियत खराब झाली असती, पण माझ्या महाराजांची नाही झाली. तिच्यासमोर महाराजांनी हात जोडले. आई, आम्हाला माफ करा. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची नियत खराब नाही झाली, तुमची का होती रे? फक्त शिवजयंती, शिवराज्याभिषेक दिन साजरे करणार, त्यांचे विचार कधी घेणार डोक्यात? आणि तसेही कोणी काय घालायचं काय घालायचं नाही हा ज्याचा त्याचा पर्सनल प्रश्न आहे.
त्यांना जे योग्य वाटते ते करतील. तुम्ही तुमच्या नजर व्यवस्थित ठेवा ना.
He is right.
वैसे भी किसी ने क्या खूब कहा है कि गंदगी हमेशा देखने वालों के नजरों में होती है, वरना उस कचरा उठाने वाले को तो उसमें भी अपनी रोटी नजर आती है. नजर मॅटर्स अ लॉट बॉस. ठीक आहे, मी जातो. तुम्ही करा फक्त शिवजयंती, शिवराज्याभिषेक दिन, राजमाता जिजाऊ दिन साजरे. नुसत्या जयंत्याच, विचारांच्या नावानं बोंबाबोंब. इकडे ये. अरे ये इकडं, नाही मारत. आपली लायकी नाही महाराजांसारखा अर्धचंद्र लावायची. आपली पण लायकी नाहीये, नाहीच आहे. आपण जर विचार नाही पाळू शकत ना, तर अर्धचंद्र पण नाही लावायचा.
सॉरी.
तू काबिलच नाहीस. ओके, तू खरा शिवभक्त हो, पण यांच्यासारखा स्वयंघोषित शिवभक्त नको होस. होशील ना खरा शिवभक्त?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, हिंदवी स्वराज्य संस्थापक, श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.